बावीस फुटाचा रस्ता माझ्या शेतातून काढायचं काम आता सध्या चालू केलेलं आहे त्यांनी म्हणून मी सदर्थ आतमधून दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी सहकुटुंब माझी बहीण भाता माझी दोन मुलं आणि पत्नी यांच्या सह करणार आहे सो मालकीच्या जागेतून वडूद जवळील रानमळा शिवारात स्थानिक पुढारी आणि अधिकारी यांच्या संगण सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी दिगंबर शिंगाडे यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या हेतूनं रस्ता करण्यात येणार आहे त्या रस्त्याची शासन दरबारी कोणती नोंद नाही त्यामुळे हा जर रस्ता करण्यात आला तर कुटुंबासमवेत राहत्या घरी आत्मदहन करण्याचा इशारा दिगंबर शिंगाडे यांनी दिला त्या ठिकाणचा नेमका काय प्रकार आहे ते ऐकूया दिगंबर शिंगाडे यांच्या प्रतिक्रियेतून मी दिगंबर शिंगाडे रानार देवट रोड रानमाळा वडून माझ्या एकशे तेरा पाचचा दोनचा एक चा एकशे एक तेरा पाच चा दोनचा चा दोन एक असा सातबारा आहे त्या सातबाऱ्यातून गावगुंडांना घेऊन स्थानिक गावगुंडा येते काय गावगुंड आहे ती काही नगरसेवक हो आहेत आणि मुख्य अधिकारी यांना हाताशी गावगुंड धरून माझ्या जमिनीतनं सध्या आत्ता रस्ता करायचं काम चालू आहे त्या प्रॉपर्टीचा दोन हजार चौदा त्याच्या अगोदर एकोणीसशे शहाण्णव साली सुद्धा निकाल झालेला आहे माझ्या बाजूनं त्याच्या जमीन वडिलांची ही मूळची खरेदी आहे तेव्हापासून ह्याचा दावा चालू असताना देखील तेव्हापासून वडिलांनी कधी रस्ता होऊन दिलेला नाही व अस्तित्वात कधी रस्ता नव्हता आणि असेच मुजनी ऑफिसचं पत्र असताना देखील किती स्थानिक गावगुंड नगरसेवक आणि मुख्य अधिकारी ही दंडिलशाहीने मोठ्या प्रमाणाचा वीस मीटरचा वीस फुटाचा रस्ता माझ्या शेतातून काढायचं काम आत्ता सध्या चालू केलेलं आहे त्यांनी म्हणून मी सदरथ आत्मधन दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी सहकुटुंब माझी बहीण भाता माझी दोन मुलं आणि पत्नी यांच्यासह करणार आहे असं निवेदन मी मुख्य अधिकारी तहसीलदार डी वाय एस पी आणि पोलिस स्टेशन यांना दिलेलं आहे जर याच्यावर कारवाई नाही झाली तर मी राहते घरी आत्मदन करणार आहे जबाबदार स्थानिक गावगुंड मुख्य अधिकारी नगरसेवक आणि प्रशासन जबाबदार राहील अशाच नवनवीन अपडेट साठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद